आज मी तुम्हाला दाखवणार आहे घरच्या घरी मार्केट स्टाईल Aamrakhand कसं करायचं आणि ती पण अतिशय साधी आणि सोपी पद्धत मी दाखवणार आहे. चला तर मग मी तुम्हाला करून दाखवते. Hi, welcome to my channel. पिकले आंबे घेतले, पिकल्या आंब्याचे साल काढून घेतले पूर्ण आंब्याचे. हे बघा ह्या प्रकारे. पूर्ण साली काढून घेतल्या. अगदी हे मार्केट स्टाईल Aamrakhand होते. हे बघा पूर्ण आंब्याच्या साली काढल्या आहे. आता आंब्याचे पीसेस करून घेऊ, कट करून घेऊ. रफली चॉप करून घेतले आंबे. आपले पूर्ण आंबे चॉप झाले आहे आणि गुठळ्या वेगळ्या झाल्या आहे. आता यातले 2, 4-5 पीसेस आपण वेगळे काढून घेतले. आता ह्या पीसेसचं काय करायचं ते मी नंतर तुम्हाला सांगते. हे बघा, आता दह्याचा चक्का बांधला, पूर्ण पाणी एका फडक्यात बांधून दही पूर्ण पाणी निथळून घेतलं आणि छानपैकी चक्का तयार झाला तो दह्याचा. हे बघा, 1 लिटर दही होतं हे आणि आंबे पण 1 किलो होते. आपला चक्का तयार झाला. आता मिक्सरच्या भांड्यात चक्का घातला दह्याचा, आंब्याच्या फोडी घातल्या आणि 2 ग्लास साखर घातली मोठ्या ग्लासनी. तुम्ही आपल्या अनुसार कमी जास्त करू शकता टेस्टप्रमाणे. आता मिक्सरच्या भांड्यात फिरवून घेतलं. हे बघा किती सुंदर आपलं पल्प तयार झाला आहे, मिश्रण तयार झालं आहे, एकदम स्मूथ झालं आहे. हे बघा, आता आपण पुढली प्रोसेस बघू.
आता 4-5 फोडी आपण वेगळ्या काढल्या, त्याचं काय करायचं ते बघा. आता त्या फोडी एकदम फाईन चॉप करून घेतल्या, एकदम बारीक बारीक फोडी तयार केल्या त्याच्या. आता ते आंब्याचं मिश्रण एका भांड्यात काढून घेतलं वेगळे. हे बघा किती सुंदर आणि किती छान झाला आहे आणि कलर पण खूप छान आला आहे आपल्या आम्रखंडाचा. आता ते बारीक पीसेस आपण कापून घेतले, ते आता आम्रखंडमध्ये घातले. त्यामुळे काय होते की ते दाताखाली ते फोडी येतात ना, तो खूप छान क्रंची असं लागते. आता 4-5 केशरचे धागे घातले चिमूटभर, त्याच्याने छान दिसतं पण छान आणि टेस्ट पण छान येतं. वाव, बढिया. आपला Aamrakhand बघा किती सुंदर दिसत आहे, किती छान, रेडी टू सर्व. अशाच माझ्या छान छान रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि कॉमेंट करा जास्तीत जास्त प्रमाणात. वाव, बढिया. हे बघा आपलं अगदी मार्केटसारखं झालं आहे Aamrakhand. तुम्ही पण ट्राय करा, करून बघा आणि मला कॉमेंट करा. बढिया, मस्त, जबरदस्त. वाव.